संतोष अविनाश सरोदेवर हल्ला करणाऱ्या आरोपींना मोक्का लावण्याची मागणी ओमकार घोलप आणि त्याच्या साथीदारांना कोतवाली पोलीस स्टेशन आणि तोफखाना पोलीस स्टेशनचे अधिकारी पाठीशी घालत असल्याचा आरोप त्यांच्या नातेवाईकांनी केलेला आहे. बालिकाश्रम रोड जाधवमळा येथील आशा अविनाश सरोदे यांनी 2 वेळा निवेदन दिलेलं आहे की कुख्यात गुंड ओमकार घोलप हा 3 महिन्यापासून कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीतील जीवे मारून टाकण्याच्या गुन्ह्यातून फरार आहे. ओमकार घोलप, शुभम घोलप, सागर आहेर, केशव मोकाटे, धीरज परदेशी यांचा जामीन 16 सप्टेंबर 2023 रोजी फेटाळण्यात आला. तरी हे सर्व आरोपी कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीतच राहतात आणि वावरत असून वेगवेगळ्या भागात फिरत आहेत. त्यांना पोलिसांनी अद्यापही अटक केलेली नाही. 2 डिसेंबर रोजी माझा मुलगा संतोष अविनाश सरोदे याला बालिकाश्रम रोडवरून उचलून घेऊन जाऊन बेदम मारहाण करून माळीवाडा येथील अप्सरा चौकात फेकून दिलं. हे जीवे मारण्याचा प्रयत्न केला, त्यातही माझा मुलगा ससून हॉस्पिटल पुणे इथं औषध उपचारासाठी दाखल आहे. या गुन्ह्यामध्ये ओमकार घोलप आणि त्याच्या साथीदार कृष्णा भागानगरे, ओमकार भैया बीडकर आणि फैजान यांच्यावर गुन्हे दाखल केले आहेत. आज या घटनेला 15 दिवस उलटूनही ओमकार घोलप आणि त्यांच्या साथीदारांना अटक करण्यात कोतवाली पोलीस स्टेशन आणि तोफखाना पोलीस स्टेशन यांना अपयश आलेलं आहे.
मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जिल्हाध्यक्ष. आज मी SP ऑफिसमध्ये येऊन IG साहेबांना आशा सरोदे ह्या मावशी ज्या आहेत यांना जो त्रास होत आहे, जो गुंड प्रवृत्तीचा घोलप, ओंकार घोलप आणि त्याचे साथीदार, हा ओंकार घोलप तर हा फरार आहे, पण त्याचे जे साथीदार आहेत 4, 5, 6 काही ते असतील, त्या ह्या मावशीला वेळोवेळी त्यांच्या घरापुढे येणं जाणं, तिला त्रास देणं, मोठमोठ्याने शिव्या गाळ्या करणं, तुला आत्ता सोडणार नाही, तुझ्या मुलाला सोडलं. मी म्हणत नाहीये का त्यांचा मुलगा पण आरोपीच होता, ते शासनाचं काम आहे त्याला शिक्षा देणं, पण मी साहेबांना एवढंच मला हात जोडून विनंती करत आहे की ह्या मावशीला जो त्रास होत आहे या लोकांपासनं, त्यांच्यावर लवकरात लवकर कटिबंध कारवाई करून त्यांच्यावर चांगली कारवाई करा. का तर ह्या मावशीला जे 2 दिवस जे सुखाची ती जगतीये ती तिला जगू द्या. त्यांच्या त्रासामुळे ह्या मावशीला मध्येच काही जर झालं तर याचे जबाबदार कोण आहे? शासन आहे का ते गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत? याच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा मी उपोषणाला बसणार आहे. आज प्रशासनाने ह्या घोलप जो आहे हा प्रख्यात गुंड आहे, याचं हे जे वातावरण नगर शहरामध्ये बरंच दहशतीचं आहे आणि बरेचसे लोक घाबरतायत, तर हे जे दहशत आहे ही जी नाहीशी व्हावी निवेदनाद्वारे मी आपल्या प्रशासनांना हे सांगते की त्याला एकदा तरी त्याच्यावर आळा घातला पाहिजे, त्याला लवकरात लवकर अटक केली पाहिजे आणि त्याचे जे साथीदार आहे, जे मोकाट फिरत आहे, त्यांनाही लवकरात लवकर अटक करावी. आणि त्या मुलावर आज 20-25 गुन्हे असून प्रशासन त्यांना पाठीशी का घालत आहे? ओंकार घोलप आणि त्याचे जे साथीदार आहे त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे.
आम्ही दोन वेळेस त्यांना येऊन देऊन गेलो ते कागदपत्र. आता पण आलो, आता साहेबांना भेटलो आम्ही. त्यांचे म्हणणे करू आम्ही कारवाई. ते पण नाही, ते गुंड अजून मोकळे हिंडू राहिलेले आहेत, त्यांच्यावर काहीच कारवाई केलेली नाही आहे.
NTV news Marathi, Ahmednagar.